तर मित्रांनो, आम्ही गाडी लावली तिथं, राजस्थानमध्ये पोचलोय आणि चाललोय मटण आणायला मस्तपैकी. काय आणायला चाललोय? काय आणायला चाललोय?
मला तिकडं आतमध्ये माहिती येत नाही गाडी.
काय आणायला चाललोय?
मटण. नाद करते काय, नाद करते काय, यायला लागते खायला.
आज
ओरिजिनल दाखवायचं आणि ओरिजिनल खायचं.
बंड्याच्या होय, बंड्याच्या ट्रकमध्ये.
कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही.
खरं बोलायचं आहे. तेवघाईच आहे. जय भवानी. झटका झटका मटनवाल्यापाशी आलोय.
है का?
हाँ,
है क्या? कब काटा है?
आधा घंटा करूँगा।
आधा घंटा हो गया.
मटन.
दिखाओ. सब सब डालो.
कितना करना?
आधा किलो करना का, सब पीस डाल दो.
सब पीस थोडा थोडा. ते फेफड्याचं नको, फेफडा नाही चाहिए.
ये नहीं नहीं नहीं, वो नहीं चाहिए भाई.
तो सब तो थोड़ा बहुत सभी आएगा ना.
ये नहीं चाहिए यार, चर्बी वाला मत डालो.
सब बोल रहे ऊपर, सब बोल रहे चर्बी वाला नहीं चाहिए, तो उसमें तो मैं क्या करूँ बताओ.
चालेल ना, अर्धा किलो एकच केला दोन ह्याच्यात.
हो गया.
हा, चॉप्स. हॅलो, वरुणला कुठं?
अरे, हाडूक कशाला घेतोयस? वजन वाढतंय उगाच. अरे.
हाडकाचंच मटण चांगलं असते रे.
हा, हाडूकच जास्त. चलो.
वरून आता कुकर. पान पान काढ, पान पान काढ. आडवा व्हिडिओ करतो का आता?
बास का तुझं एवढं? आता काय लास्टलाच शिजल्यावरच हे करायचं, दाखवायचं.
पॅक बिक शेवटला.
ते ही ही तेवढं टाकताना काढूया की बटर.
हा, बटर टाकता करायचा आहे की.
गार आहे ते. हात कशाला लागलेली बरोबर आहे.
आता काय करणार आहेस मग? त्यात सांडले ना बटर सगळं.
वरण.
लय सांडलं नाही, सांडलंय कुठं नाही.
सांडले.
त्या टोपणाच्या खाली पण पडले जरा पकडून आपल्या आपणच.
काय करतो आता?
चल जरा घालते.
नाही नाही, त्याला नाही घालत आता. कट केलास काय? घेतलं काय?
आडवं घेऊ आता.
घेतलं का हो बटर?
हां, घेतलाय की मगाच बोलतानाचा घेतलाय की. अजून काय घ्यायचं आहे?
गॅस वाढवलास का कमी केलास?
अडवलाय.
उभा घेऊ ना, उभा.
काय?
उभा.
हा.
काय का लागले?
टक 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 टक.
इथे घे.
हां.
हे सगळं मटण.
थांब जरा, आता आडवं घेतो.
हात धुया, हात धुऊ, त्यातच लागले.
पाणी ओत. थांब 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 थांब.
थांब की पाटील की.
अरे, एक नंबर दणका. कुठलं बिहारी मटण नाही, ते आहे का राजस्थानी मटण.
ए.
मटका मटण आहे, पण आमच्याकडे मटका नाही म्हणून कुकरमध्ये करायला लावली.
वंडर सर बाजू.
काय दणका.
काय करायचं खोटं?
खोटे बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, ओरिजिनल दाखवायचं ना ओरिजिनल खायचं. कसं असं टॉपचा विषय. खोटे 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 बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. #7722 नाद करतो काय, जेवा यायच लागते, पण येताना लवड्यानं मटण घेऊन यायचं.
तेल घाल जरा.
पैसे आमच्या बाकडे नाहीत तेवढे आमच्या.
तेल घाल, तेल घाल जरा.
ए, त्याला बिल काय नाही रे, उड्या घाला. कसा आहे गावरान तडका. आता मस्तपैकी पॅक बिक लावून एकदम दणका देणार आहे आता. कुकर कुठं आहे?
कुकर हातातच आहे.
ही कुठं आहे? टोपान कुठं आहे? टोपान.
पाणी घाल की जरा त्यात.
पाणी बिणी काय नाही, तू टोपान तिकडे. पाणी सुटते आलो.
खोट बोलायचं नाही.
खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. आत्ता मटण शिजायला घातले, अर्धा किलो आणले एक टायमासाठी. अजून परत ना उद्याच्याला आणीन अर्धा किलो. पण खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
बोलायचं नाही.
ओरिजिनल मटण बकोडाच आणलेलं, 400 रुपयाला अर्धा किलो, 800 रुपये किलो रेट आहे इथे.
आईची गा.
नाद करतो काय, यायच लागते खायला. येताना मटण घेऊन यायला लागते, मटण बिटन सगळं, दारू बिरू सगळं घेऊन यायला लागते. फुकट काय नाही मिळत.
नाद करतो का आता शिजवून मस्तपैकी दाखवतो चकना असं मस्तपैकी. हा हा हा.
अरे
चांगल्या बोले चकण्याला मस्तपैकी असं शिट्टी वाजली बघ, शिट्टी वाजली, गाडी शिपली, मटण शिजले.
माग सर किती शिट्ट्यामध्ये शिजणार आता?
2 शिट्ट्या द्यायच्या, परत पाणी घालायचं, सपलायचे.
दोन का तीन? तीन असते ते मटणाला शिट्ट्या.
अरे होय की, पार पाणी घातलं द्यायची शिट्ट्या.
हां चालतं.
मस्त कट करा आता ती.
त्या खाली मग लागेल बघ. त्या बिट्टा नाही ना. तर बाबा नो
काय कर.
गार झालं.
हाय क्वालिटी झाली, नाद खोळा झाली. एक नंबर टॉपचं. खोटं बोलायचं नाही, असं रिअलमध्ये दाखवायचं आणि प्यायचं, खायचं, मस्त राहायचं, एन्जॉय करायचं. बाकी डोक्यात काय आणणार नाही, काम करायचं, एन्जॉय करायचं. कट कर.
भ्रमत राहायचं नाही कुणाच्या.
आता हे कर, आता उभा कर रे, उभा कर.
होय.
काही शिजलेलं नाही वाटत.
शिजलंय काही तळच राहत.
शिजले, 4-5 शिट्ट्या झाल्या त्या.
ती काळी आहे.
येणार आहे,
मग ते काय घेतला होतास मगाशी?
येणार आहे.
मगाशी काय घेतला होतास?
आडवं कर आता, कर. कसा आहे, कसा आहे?
गुंड्या फॅन बंद कर.
जा ना का फॅन बंद कर रे. एक नंबर टॉपचं असं असं. ए इथं याला काय लागले बघ जरा.
ठीक
वर वर वर
ओ इकडं, ओ इकडं.
ठीक
अरे इथं वर आहे बघ.
ठीक. हे कांदा कर,
अरे रांड्याच्या
कांद्याचा.
कांद्याचा आहे रे.
कांद्या नाही. कसं आहे असं दाखवा लागतंय रेलमध्ये. अर्धा किलो शिजवले, क्वांटिटी आणि क्वालिटी विचारायचं. एक नंबर आहे ना. हॉटेल 7722 गाडी नंबर.
ओ क्वालिटी आणि क्वांटिटी कसं आहे?
एक नंबर दणका, एक नंबर दणका.
हा
खायला या लागते. गावल तिथं पावल.
कांदा घाल, नाद कोळा.
पाचवर घेऊ का?
पाचवर दिसत नाही बरोबर.
सावर.
असं दिसतंय ना सगळं, तर लांब अजून जावं लागतं ना.
सावर.
अरे मंडळी,
थांब थांब, हां चालू आहे.
तर मित्रांनो हो का मस्तपैकी मटण बनवलंय बंड्यानं. हो का इथं क्वार्टर बिटर आहे, मी काय घेत बसलो नाही, आपल्याला सुधीत असलेलंच बरं आहे. पण एक नंबर जेवण, कांदा बिंदा हाय संग येऊ का.
आहे. अरे हळू हळू.
किती खाऊ किती नको वाटायला, का सांगायला वाईट तोंडाला आपल्या मतानं असं हे या लागलाय, आत पाणी या लागलं. Super super. आज पद्धत वेगळी होती जेवणाची, लय वेगळी.
क्वांटिटी आणि क्वालिटी विचारायचं कसं आहे.
खोटं बोलत नाही. अजून काय
कॉपी करायची नाही.
कॉपी पण करत नाही. इथं बघा असं बनवावं लागतंय बिना कॉपी करता. कोणाचा काय शिकत बसत नाही आपण, काय नाही. बघा दाखवर ताट तुझं
कसा आहे हाडूक, कसा आहे हाडूक, कसा आहे हाडूक.
विषयच नाही.
हा हा नाद्या बाद एकदम असं. आणि मटण शिजले कसं बघायचं काय बघा, एकदम लुसलुसीत मटण शिजले.
आपल्याला कुणाची कॉपी करायची गरज नाही आहे का नाही बंड्या बाई?
हा मग काय विषय आहे.
विषय नाही. हिथं यावं लागतंय मटण घेऊन, तुमचं
हां हां 7722. हां हां, आणि आम्हाला बी मटण.
मटण तुमची बाटल्या घेऊन यावं लागतं. हा मग आपल्याला नाही तर मग हिथं कशाला टाकवायला येणार आहे काय?
<laughs> हा हा दणका.
कांदा कांदा.
हां कसं झाले?
हा
आता मी पण खातो आता.
हा.
मटण एक नंबर शिजले असं. कसं आहे लुसलुसीत.
शिजले एक नंबर. ते पाच सहा शिट्ट्या झालत्या का नाही? पाच सहा शिट्ट्या झालत्या.
10 सुट्टी दिली. तर आता पॅक भरायला चालू. सुट्टी द्याय ना तुझ्या आईचे गांड धरून ना. हे मार तू.
कुठलं
हे
तुला काय?
मला बस एवढं. आहा कसाय कसाय दणका परत एकदा दाखवूया दणका.
हे बघ हे बघ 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 एकदा बघ.
असं Trending चालू ना होती, गलास असं लाईटीवर असं ठेवायचा.
हा आम्ही डायरेक्ट कलरच टाकतोय त्यात, विषयच नाही आमचा,
आम्ही डायरेक्ट तिच्या आईचा दाना लाल पाणीच होतो डायरेक्ट, विषय नाही.
विषयच नाही.
ते हळद टाका, लसूण टाका, लवडा टाका आहे तिच्या आईचे गाणं दोन ना.
कसा आहे?
नात करती काय?
त्या नक्का खायला या लागते.